सध्या लग्नानंतर अनेक मुली त्यांचं आडनाव बदलत नाही, परंतु याचा परिणाम काय होतो, यामुळे भविष्यात काही प्रॉब्लेम येऊ शकतात का? चला तर मग एका मिनिटात जाणून घेऊया. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मुलींनी आडनाव बदललं तर त्यांचा बर्थ सर्टिफिकेट पासून ते कॉलेज डिग्री पर्यंत कोणतेच कागदपत्र नवीन नावासोबत मॅच होणार नाही. त्यामुळे त्यांना नेहमी प्रूव्ह करत राहावं लागतं की हे सर्व त्यांचेच कागदपत्र किंवा अचिव्हमेंट आहे. दुसरी गोष्ट, आडनाव बदलणं इतकंही सोपं नाही. त्यासाठी तुम्हाला आधी कागदपत्र आणि त्यासाठीच्या अनेक प्रक्रियांना सामोरं जावं लागेल. ते वेगळं, आधार, पॅन पासून ते पासपोर्ट पर्यंत सर्व ठिकाणी बदल करावे लागणार. ही प्रचंड मोठी प्रोसेस आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे पाहायला गेलं तर आडनाव न बदलल्यामुळे काही फरक पडत नाही. असं मानलं जातं की नवऱ्याचं नाव लावलं नाही तर प्रॉपर्टीवर वारसा हक्क मिळत नाही, परंतु असं काही नाही. तुम्हाला वारसा देखील मिळू शकतो. भविष्यात आई वडिलांचं नाव वेगळं असल्यामुळे मुलांच्या शैक्षणिक आयुष्यावर देखील काहीच परिणाम होत नाही. बाकी मुलींनी लग्नानंतर आडनाव बदलायला हवं का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा.